नमस्कार मित्रांनो. युद्धशास्त्रात असं म्हणतात की attack is the best defence, म्हणजेच आक्रमण हा अनेकदा बचावाचा सर्वोत्तम उपाय आहे. इथे आक्रमक कोणी व्हायचं हा विषय जेव्हा येतो तेव्हा हा विषय भारताच्या राजकारणाचा नाही, ही पहिली गोष्ट सांगायची आहे. हा विषय तसा बऱ्यापैकी विस्मरणात गेलेला आहे, पण तो महत्त्वाचा आहे. आपल्याला आठवत असेल, रशिया विरुद्ध युक्रेन युद्ध सुरू आहे. फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये रशियाने युक्रेनवर आक्रमण केलं आणि युक्रेनचा पूर्व भाग जवळजवळ दहा ते पंधरा टक्के क्षेत्रफळ हे रशियाच्या ताब्यात आहे. याच्यामध्ये दोनबास रिजन किंवा डोनेस्क आणि लुहान्स्क हे दोन प्रांत आणि क्रायमिया हे तर रशियाच्या ताब्यात दोन हजार चौदापासून आहे. आणि त्यानंतर या युद्धामध्ये अनेक स्थित्यंतरं आली, पण आत्तापर्यंत युक्रेननी रशियाच्या भूमीवर हल्ला केला नव्हता. पाश्चिमात्य देशांनी युक्रेनला रोखलं होतं की जर युक्रेननी रशियाच्या भूमीवर हल्ला केला, म्हणजे रशियाने युक्रेनवर हल्ला केला तर ठीक आहे, पण जर युक्रेननी रशियावर हल्ला केला तर मग एक तिसरं महायुद्ध पेटू शकेल, रशिया अण्वस्त्रांचा वापर करू शकेल, अशा सगळ्या गोष्टी सांगितल्या जात होत्या. आणि त्यामुळे युक्रेन आत्तापर्यंत बचावात्मक रणनीतीचा अवलंब करत होता. पण अचानक सहा दिवसापूर्वी युक्रेननी रशियाच्या कुर्स्क शहराच्या दिशेने वाटचाल करायला सुरुवात केली आणि बेल्गोरोड म्हणून भाग आहे तिकडनं कुर्स्ककडे वाटचाल करताना रोजचे दहा किलोमीटर या हिशोबाने युक्रेनच्या फौजा पुढे जाऊ लागल्या. आत्तापर्यंत साधारणतः चाळीस किलोमीटर आतपर्यंत युक्रेनच्या फौजा रशियामध्ये घुसलेल्या आहेत. हे वेडात निघाले, वेडात दौडले वीर मराठे सात, अशा प्रकारची गोष्ट नाहीये, तर सुनियोजित पद्धतीने आणि गुप्तता राखून केलेला हल्ला आहे. आता तुम्ही म्हणाल, रशियासारख्या देशात जो भारतापेक्षा सातपट मोठा आहे त्याचा शंभर सव्वाशे अगदी दोनशे चौरस किलोमीटर भूभाग व्यापणं म्हणजे काय एक काय गोष्ट झाली का? पण लक्षात घ्या, हे जे युद्ध गेल्या अडीच वर्षापासून सुरू आहे, आज त्याची अवस्था अशीच झालेली आहे, ज्याला वॉर ऑफ ॲट्रिशन म्हणतात. एकमेकांच्या खपल्या काढत राहणं, एकमेकांना जखमी करत राहणं, अशा प्रकारचं हे युद्ध आहे. आणि आत्तापर्यंत युक्रेन या युद्धात कुठेतरी गंडलाय असं वाटत होतं. सुरुवातीला रशिया ज्या वेगाने युक्रेनमध्ये घुसला ते बघता असं वाटत होतं की रशिया पूर्ण युक्रेन खाऊन टाकेल. मग युद्धाची दुसरी फेज सुरू झाली आणि रशियाची व्यूहनीती किती कुचकामी आहे ते समोर आलं. रशियन रणगाडे, रशियन आर्टिलरी व्हेकल्स, चिलखती गाड्या यांच्यावर युक्रेननी ड्रोनचा मारा केला आणि शार्प शूटरच्या साहाय्याने हल्ले करायला सुरुवात केली आणि मग रशियाचं आक्रमण पूर्णतः गडबडलं. अखेरीस जो पूर्व युक्रेनचा भाग आहे, रशियन भाषिक लोक आहेत, तिथे रशियानी जवळजवळ दहा ते पंधरा टक्के क्षेत्रफळ व्यापलं. युक्रेन हा देश खूप मोठा आहे आणि दहा ते पंधरा टक्के क्षेत्रफळही खूप मोठं आहे, पण तरी देखील युक्रेनसारख्या देशाच्या तुलनेत रशियाची ताकद बघता रशियाला फार काही यश मिळालं असं वाटत नाही. पण ज्या वेगाने युक्रेननी रशियाचा सामना करायला सुरुवात केली, पाश्चिमात्य देशांनी पैसा शस्त्रास्त्र पुरवायला सुरुवात केली आणि रशियाला आपण जिंकलेला भूभाग सोडावा लागला, ते बघता असं चित्र रंगवलं गेलं की युक्रेन आता रशियाकडनं सर्व भूभाग परत घेणार. पुन्हा युद्धाचं पारडं फिरलं, कारण रशियाला दीर्घकालीन युद्ध लढायची सवय आणि त्यामुळे रशियाने मग खंदकातल्या लढाईला सुरुवात केली, अवलंब केला आणि त्यामुळे मग युक्रेनला पुन्हा जिंकणं अवघड ठरायला लागलं. याचं कारण म्हणजे युक्रेनकडे जरी कुशल सैनिक असले, पाश्चिमात्य देशांचा पैसा असला तरी युद्धाच्या बाबतीत रशिया आणि युक्रेन यांची तुलना होऊ शकत नाही. आणि जेव्हा तुम्ही आक्रमण करता तेव्हा आक्रमण करताना तुम्हाला शत्रूपेक्षा जो बचाव करत असतो त्याच्यापेक्षा किमान तिप्पट तुमची तयारी जास्त पाहिजे. युक्रेनची अवस्था खूप वाईट आहे. रशियाने युक्रेनच्या वीज निर्मिती केंद्रांवर हल्ले केलेले आहेत, कारखान्यांवर हल्ले केले आहेत, धान्याच्या कोठारांवर हल्ले केलेले आहेत आणि त्यामुळे युक्रेनची अर्थव्यवस्था खूप मोठ्या प्रमाणावर युद्धाच्या दबावाखाली आहे. आणि हे होत असताना अचानक युरोप आणि अमेरिकेत जे बदल होत आहेत त्याच्यामुळे युक्रेनची चिंता वाढायला लागली. अमेरिकेच्या निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांचा विजय झाला तर काय, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत की त्यांना या युक्रेन रशिया युद्धात काही देणं घेणं नाही आहे. त्यांचं युद्ध मेक्सिकोच्या सीमेवर आहे, सीमेतनं जे बेकायदेशीर लोक घुसतात त्यांना रोखण्यात त्यांचं, आणि त्यामुळे ते कदाचित रशियाशी डीलही करून टाकतील आणि युक्रेनला वाऱ्यावर सोडतील ही भीती आहे. दुसरीकडे दुसरी शक्यता जरी प्रत्यक्षात आली की कमला हॅरिस यांचा विजय झाला, पण कमला हॅरिस यांचं जर तुम्ही भाषणं नीट ऐकली असतील तर बालवाडीतल्या मुलांसारखी त्या भाषणं करतात, त्या भाषणात कुठलाही मुद्दा नसतो. या पुरोगामी कंपनी कमला हॅरिस यांना डोक्यावर उचलून धरलंय, पण अतिशय मूर्खपणाची भाषणं, म्हणजे ज्याला काही बालबुद्धीची भाषणं कमला हॅरिस करतात आणि त्यामुळे त्यांना युक्रेन रशियातलं किती माहिती आहे, किती कळतं, युद्धशास्त्रातलं किती कळतं याच्याबद्दल शंका आहे. जरी कितीही त्यांना डीप स्टेटनी किंवा या सगळ्या वेगवेगळ्या लॉबीजनी चालवलं तरी शेवटी आपल्याला सांगायची गरज नाही महाराष्ट्रात की अशा प्रकारची राजवट कसं काम करते, की जेव्हा सत्ताधाऱ्यासच काहीच कळत नाही, कशातलंच काही कळत नाही, तेव्हा मग काय होतं हे आपल्याला सांगायची गरज नाही. आणि त्यामुळे युक्रेन समोर हा यक्ष प्रश्न आहे की अमेरिकेतल्या निवडणुकीनंतर काय, कारण अवघ्या तीन महिन्यावर निवडणूक आहेत. अमेरिकेत एक प्रचंड मोठा वर्ग आहे की त्यांना वाटतं की अमेरिकेने युक्रेनच्या युद्धावर पैसे वाया घालवणं बंद करावं. आणि हे सगळं ओळखून रशियानी या उन्हाळ्यात, म्हणजे आता पाश्चिमात्य देशात अजून उन्हाळा चालू आहे, या उन्हाळ्यात एक नवीन प्रकारचं आक्रमण, हा जो सगळा डोनबास भाग आहे, म्हणजे जिथे रशियाने जिंकलेला भाग आहे, तिथे एक नवीन आघाडी उघडली. आणि ही आघाडी उघडताना रशिया मुख्यतः ग्लाइड बॉम्ब्सचा वापर करतोय. ग्लाइड बॉम्ब्स म्हणजे कारण तुम्ही ड्रोन्स आणि विमानं सोडली तर त्याला युक्रेनकडे क्षेपणास्त्र विरोधी यंत्रणा आहे आणि त्यामुळे ग्लाइड बॉम्ब्स म्हणजे स्वस्त मस्त टिकाऊ, काय म्हणतात, एक पॅराग्लायडरसारखे ते बॉम्ब जातात आणि दिलेल्या लक्ष्यावर आदळतात आणि त्यामुळे ते हवेत उडवायचे झाले तर समोरच्या बाजूला प्रचंड खर्च येतो आणि त्यामुळे ग्लाइड बॉम्ब्सच्या साह्याने समोरच्या शत्रूचे महत्त्वाचे रस्ते असतील, त्यांचे चिलखती गाड्या असतील, सैनिकांचे तळ असतील, कोठार असतील, यांच्यावर हल्ला करायचा. दुसरीकडे एक आक्रमण करायचं म्हणजे सैनिक आत घुसवायचे आणि तोफखान्यांनी मारा करायचा. आणि आज रशियाची व्यवस्था अशी आहे की युक्रेनच्या तुलनेत रशियाकडे चार पट जास्त तोफखाना आहे आणि त्यामुळे युक्रेन रशियाचा सामना करू शकत नाही. आणि त्यामुळे अशी एक चिंता व्यक्त केली जाऊ लागली की आता काही रशियाचं अवघड आहे, सॉरी युक्रेनचं अवघड आहे, युक्रेन आता आज हरणार का उद्या हरणार, आज माघार घेणार का उद्या माघार घेणार. आणि मग शेवटी मग जेवढा भाग रशियाने भूभाग जिंकलेला आहे तेवढा भूभाग रशियाला आपल्या ताब्यात घेता येणार अशी शक्यता वर्तवली जाऊ लागली. पण अचानक युक्रेनने आश्चर्याचा धक्का दिला. हा जो तुम्ही नकाशात माझ्या मागे भाग बघताय हा सगळा भाग आता युक्रेन त्या दिशेने कूच करतंय आणि त्यामुळे पाश्चिमात्य देशांनाही एक आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. अर्थात अशा प्रकारचं आक्रमण युक्रेन किती काळ करू शकेल, कारण जेवढं तुम्ही पुढे जाता तेवढं तुमचं पकड कमी होत जाते. कारण रशियाला जर हल्ला करायचा असेल तर मग आघाडीवर गेलेल्या सैनिकांना जर सप्लाय लाईन जर त्यांच्या कापून टाकल्या, त्यांना होणारा पुरवठा बंद केला, त्यांच्या मागे पुरवठा करणाऱ्या यंत्रणेवर जर हल्ला केला तर मग आघाडीवरचे सैनिक फार काळ लढू शकत नाहीत. आणि त्यामुळे युक्रेनचा नेमका हेतू काय आहे की नाक दाबलं तर तोंड उघडतं, म्हणजे रशियावरच हल्ला केला तर रशियाला, आणि त्या भागात रशियाची शहात्तर हजार लोकसंख्या होती आणि त्यांना ज्या प्रकारे रशियाला मागे घ्यावं लागलं ते बघता त्या लोकांच्या मनात रशिया आणि पुतीन सरकारबरोबर रोष निर्माण झाला की तुम्ही साधी अशी व्यवस्था करू शकत नाही, आम्हाला ज्या पद्धतीने घर सोडावं लागलं युक्रेनच्या आक्रमणामुळे त्याच्यातनं पुतीन विरुद्ध एक असंतोष निर्माण झाला, राग निर्माण झाला आणि रशियाने जी पूर्वेकडनं हल्ला करायची जी एक तयारी चालवली होती, तो हल्ला सुरू होता, त्याच्याऐवजी उत्तरेकडे आपली कुमक पाठवणं रशियाला भाग पडलं. आणि त्यामुळे युक्रेनचा हेतू काय हा अजून स्पष्ट नाही आहे की असंच पुढे जात राहणार का काही ठिकाणी म्हणजे पन्नास शंभर किलोमीटर पुढे जाऊन थांबणार आणि तो भाग आपल्या ताब्यात घेणार आणि मग रशियाला सांगणार की जर तुम्ही आम्हाला हा भाग परत, आमचा घेतलेला भाग परत केला तर आम्ही तुम्हाला परत देऊ. सांगता येत नाही. पण यामुळे रशिया आणि युक्रेन या युद्धाची नवीन फेज तयार झाली. असं म्हटलं जातं की युक्रेनचे सैनिक रशियापेक्षा जास्त अधिक प्रशिक्षित आहेत. युक्रेन जेव्हा रशियाचा भाग होता, सोव्हिएट युनियनचा भाग होता, तेव्हा तिथले सगळ्यात कुशल कामगार आणि तंत्रज्ञ हे मुख्यतः युक्रेनमधले होते. आणि त्यामुळे स्वतंत्र झाल्यानंतर युक्रेननी आत्मनिर्भर व्हायच्याऐवजी पाश्चिमात्य देशांच्या नादाला लागला आणि त्यामुळे लष्कराच्या बाबतीत युक्रेन आत्मनिर्भर नाही आहे. पण असं असलं तरी युक्रेनची जी ताकद आहे ती ताकद नाकारता येत नाही आणि त्यामुळे व्लादिमीर पुतीन याला कशा प्रकारे तोंड देतो, युक्रेनला आत येऊन देऊन मग हल्ला करतात का आहे तो आक्रमण रोखण्याचा प्रयत्न करतात, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.